नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. लाडकी बहीण आणि मातांचा सन्मान सोहळा आज मोठ्या दिमाखदार पद्धतीनं दहिवडी येथे संपन्न झाला. आमदार जयकुमार गोरे यांनी म्हसवडप्रमाणे दहिवडीत देखील लाडक्या बहीण आणि माता सन्मान सोहळ्याचं नेटकं नियोजन केलं होतं. या भव्य दिव्य स्वरूपातील कार्यक्रम सोहळ्याला लाखो माता भगिनींनी उपस्थिती दाखवली होती. अत्यंत नेटक्या नियोजनाने हा दिमाखदार सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीत मोठी गर्दी झाल्याचं चित्र दिसलं. आघाडीची सिनेतारिका सोनाली कुलकर्णी हिने अप्सरा आली या नृत्यावरती उपस्थित माता भगिनींचं लक्ष वेधलं, त्यांचं निखळ मनोरंजन केलं. यावरती विशेष म्हणजे हास्य जत्रेतील प्रमुख कलाकार शिवाली परब आणि सातारचा अजिंक्यतारा रोहित माने यांनी उपस्थित महिलांना पोट धरून हसायला लावलं. अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध असा दहिवडीतील कार्यक्रम हा पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला. या कार्यक्रमादरम्यान आमदार जयकुमार गोरे यांची प्रकट मुलाखत ही देखील चर्चेचा मुद्दा ठरली. या मुलाखतीदरम्यान खासदार शरद पवार तसेच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याबाबत आमदार जयकुमार गोरे यांनी सूचक विधान करत टीकास्त्र सोडले आहे. याची आता राजकीय वर्तुळात नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. नेमकं आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले ते आता आपण पाहूयात. भाऊ, आता झालेल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मुलाखतीमध्ये शरद पवार आणि रामराजे नाईक निंबाळकर यांनी वक्तव्य केल्याचं सूचित केलं, नेमकं काय होतं ते?
नाही, मुळातच मुळातच आपण बघितलं असेल की खटावमान हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्याच्या पाणी प्रश्नासंदर्भात लोकांनी संघर्ष केला, लोकांनी अनेकांच्याकडून अपेक्षा ठेवल्या, परंतु त्यामध्ये खास करून शरद पवार साहेबांच्याकडून प्रचंड मोठ्या अपेक्षा या खटावमानच्या जनतेच्या होत्या. माढ्याचे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर दोन हजार नऊ साली लोकांना वाटलं की आता आमचा पाण्याचा प्रश्न सुटेल, परंतु पवार साहेबांनी सांगितलं की खटावमानला पाणी उपलब्धच नाही तर पाणी द्यायचं कुठनं, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आणि लोकांची मानसिकता झाली की आता पवार साहेब म्हणतात तर पाणी मिळणारच नाही, अशा पद्धतीची मानसिकता झाली होती. रामराजेंच्याबद्दल आपण बघाल की रामराजेंनी सुद्धा पृथ्वीच्या अंतापर्यंत या खटावमानला पाणी मिळणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य वारंवार केली आणि त्याचा परिणाम असा झाला की लोकांच्या मानसिकतेवर परिणाम झालेला होता. पण सुदैवानं आपल्याला सांगताना मला आनंद होतो, आदरणीय पवार साहेबांना माझा प्रश्न आहे की पवार साहेब मानखटावच्या मातीतून आपण पाणी नाहीच तर देणार कुठलं असं म्हणला तर त्याच मातीमध्ये पाणी आलं कुठलं, या प्रश्नाचं उत्तर पवार साहेबांना द्यायला लागेल. त्यासोबत रामराजेंना प्रश्न मी विचारणार नाही, पण एवढं सांगेन की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही असं रामराजे सांगत होते. त्या रामराजेंचा अंत व्हायच्या आत या मानखटावच्या मातीमध्ये पाणी आलेलं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत. शेतकरी बांधवांच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी गेलेलं आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की देवेंद्र फडणवीस की देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचंड ताकद या मानखटावच्या पाणी प्रश्नासाठी लावली. कुरमोडी कंप्लीट झालं, तारी कंप्लीट झालं, जिहे कठापूर अंतिम टप्प्यात आहे आणि नव्यानं टेंभू योजनेमध्ये समावेश करून साडेसातशे कोटी रुपयाचं काम आता येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये चालू होईल. एवढी ताकद देवेंद्र फडणवीस साहेबांनी या मानखटाव मातीसाठी दिलेली आहे. त्यामुळं माझं जे वक्तव्य होतं ते खूप विचारपूर्वक होतं आणि जे खरं होतं तेच होतं.